मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल देणारे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा जाहीर निषेध करून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारू आंदोलन करण्याबरोबरच नळदुर्ग येथे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अकरा जानेवारी रोजी नळदुर्ग येथील बसस्थानकासमोरील संविधान चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावर हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे माजी उपजिल्हा प्रमुख कमलाकर चव्हाण, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा श्यामलताई वडणे, शहर प्रमुख संतोष पुदाले, सरदार सिंग ठाकूर, श्याम कनकधर, राजेंद्र जाधव, कृष्णात मोरे, ज्ञानेश्वर भोसले, महादेव पवार, सरपंच शिवाजी कदम, सूर्यकांत घोडके, रवींद्र दबडे, तुळजापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक सुनील जाधव, संजय भोसले, सोमनाथ मेहत्रे, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख सुरेखा मुळे, शोभा शिंदे, तालुका प्रमुख जगन्नाथ गवळी, सूरज साळुंखे, परमेश्वर चिनगुंडे, ओंकार कलशेट्टी, शंकर कोळी, भीमा कोळी, दयानंद घोडके, प्रताप चव्हाण, संतोष मोटे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी कमलाकर चव्हाण, श्यामल वडणे यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाचा जाहीर निषेध करून त्यांच्यावर सडकून टीका केली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक रियाज पटेल यांनी आंदोलनस्थळी बंदोबस्त ठेवला होता.
मोदी लक्षात घ्या, लोकशाही नावाचं चॅनल किरीट सोमय्या जे धंदे करतो ना रात्रीच्याला, त्याचे नागडे उघडे चित्र पहिल्यांदा लोकशाही चॅनलवाला बाहेर काढलं होतं. आता एक महिन्यासाठी या मोदी सरकारनं लोकशाही चॅनल बॅन आणलंय. आपला देश चाललाय कुठे लक्षात घ्या. आणि म्हणून सगळ्यांनी तुडून या सरकारवरती पडलं पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या मोदीला त्याची जर जागा नाही दाखवला तर आपला देश हिटलरच्या देशासारखा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढ्याच या प्रसंगी मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो की येणाऱ्या काळात.